Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर माहिती कुठली आहे तर आपल्या आर्थिक अडचणींसंबंधी. हे बघा, इथे प्रत्येकाला असं वाटतं की आपण जे काही कष्ट करत आहोत त्यात इतके पैसे तरी मिळावे की आपलं घर सुखात समाधानात चालेल, आपल्याला कोणाकडे मागण्याची गरज भासणार नाही, असं प्रत्येकाला वाटत असतं आणि ते वाटणं काही चुकीचं नाही. पण असं करूनही बऱ्याचदा आपण अगदी मनापासून कष्ट घेतो, अगदी शारीरिक झीज होईपर्यंत आपण काम करतो, पण तरीही आपल्या आर्थिक अडचणी सुटण्याचं नाव काही घेत नाही. आता ह्या आर्थिक अडचणी कशामुळे येतात तर हे बघा, सर्वप्रथम पैसा कमवण्यासाठी कष्ट तर आपल्याला करावेच लागतात, पण कष्ट करूनही जर आपल्या कुंडलीतील काही ग्रह खराब असतील किंवा त्याचा विपरीत परिणाम आपल्या आयुष्यावर होत असेल तर ह्या अडचणींना आपल्याला सामोरं जावं लागतं. किंवा मग आपल्या हातून आपल्या घरामध्ये अशा काही निगेटिव्ह गोष्टी घडतात किंवा वास्तुदोष उत्पन्न होतो जेणेकरून आपल्याला आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. तर त्यासाठी नेमकं आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं असतं, कुठल्या वास्तू टिप्स फॉलो करायच्या असतात किंवा काही गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला अजिबात करायच्या नसतात, त्या सगळ्या काही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यानंतर तुम्हाला जर शंका वाटली तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. स्वामी भक्त हो, प्रत्येक वार हा कुठल्या ना कुठल्या देवतेला समर्पित आहे. जसं की सोमवार म्हटलं तर महादेवाला, गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामी महाराजांना, तसंच शुक्रवार म्हटलं तर महालक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. महालक्ष्मीला समर्पित असा हा शुक्रवार आहे आणि त्यामुळे या शुक्रवारी जर आपण काही गोष्टींचा अवलंब केला, काही गोष्टी जर आपण टाळण्याचा प्रयत्न केला तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम शुक्रवारच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची तर बघा, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला शक्यतो पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. आता तुम्ही म्हणाल की असं कुठे असतं का, तर हे बघा, ह्या गोष्टी खऱ्या आहे. ह्या जेव्हा आपण त्या वारानुसार किंवा त्या देवतेनुसार जर आपण तशा प्रकारचे कपडे परिधान केले तर त्या ज्या सकारात्मक लहरी आहे त्या आपल्याकडे आकर्षित होतात आणि मग त्याचा परिणाम आपल्यावरही सकारात्मकच होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी जसं आपण पिवळी वस्त्र घातली पाहिजे तसं शुक्रवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाची वस्त्र परिधान केली पाहिजे. आता तुमच्याकडे असतील तर नक्कीच तुम्ही त्याचा अवलंब करू शकतात, पण नसेल तुमच्याकडे तर मग तुम्ही कमीत कमी पांढऱ्या रंगाचा रुमाल तरी शुक्रवारच्या दिवशी जवळ आवर्जून ठेवायचा आहे. बघा, या गोष्टी आज केलं आणि लगेच तुम्हाला रिझल्ट मिळेल असं नाही, पण तुम्ही ह्या गोष्टी सातत्याने करून बघा आणि त्यावर फक्त लक्ष ठेवा. बघा, तुम्हाला हे जे काही सकारात्मक बदल आहे ना ते दिसून येतील. शुक्रवार म्हटलं तर शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्र ग्रह जर म्हटलं ना तर शुक्र ग्रह हा ऐश्वर, प्रेम, संपत्ती, आकर्षण याचा कारक मानला जातो. त्यामुळे शुक्र ग्रह जेवढा आपला मजबूत असेल तेवढा आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींचा समावेश जास्त प्रमाणात होतो.
त्यामुळे शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी देखील आपल्याला काही गोष्टींचा अवलंब करायचा आहे. आपल्या कुंडलीतील जर शुक्र ग्रह कमजोर असेल तर आपल्याला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागतं. पैशाची चणचण ही नेहमीच आपल्याला भासत असते. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ओम शुन शुक्राय नमः, ओम शुन शुक्राय नमः या मंत्राची एक माळ जप करायची आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. एक माळ जप करण्याचा प्रयत्न करा, पण अगदीच ते शक्यच झालं नाही तर कमीत कमी 21 वेळेस का होईना तुम्हाला हा मंत्र म्हणायचाच आहे. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी कधीही उधारीचा व्यवहार करू नये. कोणाकडूनही काही वस्तू घ्यायची म्हटली तर शुक्रवारच्या दिवशी कमीत कमी उधारीवर घेऊ नका. त्याने देखील शुक्रग्रह हा कमजोर होऊ शकतो, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. तसंच शुक्रवारच्या दिवशी साखर, पीठ किंवा पांढऱ्या रंगाशी संबंधित ज्या वस्तू आहे ना त्या कोणाला उधार म्हणून देखील द्यायच्या नाही. हे बघा, शुक्रवारच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या पदार्थांचं, पांढऱ्या वस्तूंचं दान नक्कीच करू शकतात, परंतु उधार म्हणून ते कोणालाही देऊ नका. याने देखील शुक्रग्रह कमजोर होत असतो. त्यानंतर शुक्रवारी केली जाणारी अतिशय प्रभावी अशी लक्ष्मी प्राप्तीची सेवा ती म्हणजे कुंकुमार्चन. बघा, कुंकुमार्चन म्हणजे काय, तर तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर ते श्रीयंत्र घ्यायचं आहे किंवा देवीचा टाक घ्यायचा आहे. तेही नसेल तर तुम्ही 1 रुपयाचं नाणं घेतलं तरीही चालणार आहे, परंतु आपल्या घरामध्ये श्रीयंत्र हे आवर्जून असावं. पण जर आपली परिस्थिती अजूनही तशी नसेल की श्रीयंत्र तुम्ही घेऊ शकता तर ठीक आहे, हरकत नाही. तोपर्यंत तुम्ही 1 रुपयाच्या नाण्यावर किंवा मग तुम्ही देवीच्या टाकावर कुंकुमार्चन करू शकतात. कुंकू घ्यायचं आणि श्री सुक्तमच्या ज्या 16 ओव्या आहेत ना त्यातलं प्रत्येक म्हणजे त्या आपण ते वाचत असताना हळूहळू चिमटीने असं कुंकू त्या प्रतिमेवर किंवा त्या मूर्तीवर आपल्याला सोडत राहायचं आहे आणि अशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. 16 वेळेस श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन केलं तर लवकरात लवकर तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यास मदत मिळणार आहे. जर तुम्हाला 16 वेळेस करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी एकदा का होईना पण तुम्ही ही सेवा करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी आवर्जून तुम्हाला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. हे बघा, हे तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होईल. तुमच्याकडे जर कुठले ग्रंथ नसतील तर आजकाल मोबाईल प्रत्येकाकडे आहे. मोबाईलवर बघून जरी तुम्ही सेवा केली तरीही चालेल. शक्यतो सेवेसाठी मोबाईल वापरू नये, कारण मोबाईलवर सतत नोटिफिकेशन येत असतात आणि त्यामुळे आपलं माइंड डिस्टर्ब होतं. पण जर तुमच्याकडे ग्रंथ नसतील तर नक्कीच तुम्ही मोबाईलचा वापर करू शकता. त्यासोबतच शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रिय असणारं कमळ आणि गुलाबाचं फूल आवर्जून अर्पण करावं. आपल्या घरातही आपण अर्पण करू शकतो. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊनही तुम्ही अर्पण करू शकतात. आता घरामध्ये जर तुम्ही कमळाचं फूल अर्पण करू शकत नसाल तर तुमच्या घरामध्ये कमळगट्ट्याची माळ ही आवर्जून असायलाच हवी. ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांच्याकडे नक्कीच कमलगट्ट्याची माळ ही असतेच असते, हमखास असते आणि ती असायलाच हवी, कारण आपण रोज रोज कमळाची फुलं अर्पण करू शकत नाही. त्यामुळे जर आपल्याकडे कमलगट्ट्याची माळ असली तरीही त्याचं फळ आपल्याला मिळतं, कारण कमलगट्ट्याची माळ ही कमळाच्या फुलांच्या जी बिया असतात ना त्यापासूनच बनवलेली असते, त्याचं फळ आपल्याला हे नक्कीच मिळतं.
शुक्रवारच्या दिवशी कोणी सवाष्ण असेल किंवा कोणी कुमारिका असेल तर त्यांना घरी बोलवायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. काही भेटवस्तू देता आली तर ठीक आहे, ती तुम्ही देऊ शकतात. किंवा या व्यतिरिक्त तुम्ही त्यांना साधं एखादा गोड पदार्थ किंवा हातावर कमीत कमी साखर का होईना देऊ शकतात आणि त्यांना अशा पद्धतीने खुश करू शकतात, कारण ते एक लक्ष्मीचं रूप मानलं जातं. त्यांचे पाय जर आपल्या घराला लागले तर नक्कीच आपली भरभराटच होणार आहे. शुक्रवारच्या दिवशी शक्यतो तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा. आता प्रत्येकाला रोज रोज तुपाचा दिवा लावणं शक्य होत नाही, परंतु शुक्रवारी किंवा गुरुवारी म्हटलं तर एक वेळेस का होईना, सकाळी किंवा संध्याकाळी एकदा का होईना पण आपण तुपाचा दिवा लावणं गरजेचं असतं. त्याने देखील आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होण्यासाठी मदत मिळत असते. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी कापरासोबत 2 लवंग आवर्जून जाळायच्याच आहे. मग तुम्ही दिवसभरात कधीही केलं तरीही चालेल, पण शक्यतो संध्याकाळची जी लक्ष्मी येण्याची वेळ असते ना, त्या वेळेमध्ये शक्यतो हा उपाय तुम्ही करत जा. 2-4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहे, त्या पेटवल्यानंतर त्यात 2 लवंगा टाकायच्या आहे आणि कुठलाही महालक्ष्मीचा मंत्र तुम्ही या ठिकाणी म्हणू शकतात. अशा पद्धतीने नकारात्मकता घालवण्यासाठी, घरातील दरिद्रता घालवण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकतात. त्यानंतर शुक्रवारच्या दिवशी शक्यतो पांढऱ्या रंगाचा पदार्थ बनवून मग त्याचा नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. जसं की आपण खीर बनवू शकतो किंवा बाहेरून आणलं पेढे वगैरे आणले तरीही चालेल, पण शक्यतो घरात बनवण्याचा प्रयत्न करा. ते शक्य नाही झालं तर तुम्ही विकतही आणू शकतात. आता हे दर शुक्रवारी करायचं का, तर हे बघा, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट करणं शक्यच होत नाही. त्यामुळे तुम्हाला जसं जमणार आहे, जेव्हा जमणार आहे तेव्हा तुम्ही करू शकतात, पण कमीत कमी महिन्यातून एकदा का होईना अशा पद्धतीचा नैवेद्य तुम्ही दाखवत जा. त्यानंतर कडुलिंबाच्या झाडाची पूजा करायला हवी. शुक्रवारच्या दिवशी कडुलिंबाच्या झाडाची पूजा करायला हवी. आता कडुलिंबाच्या झाडाचे फायदे आपल्याला आरोग्याच्या दृष्टीने काय आहे हे ठाऊक आहे, परंतु कडुलिंबाची पूजा केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते हे अनेकांना ठाऊक नाही. तर बघा, कडुलिंबाच्या झाडाला मा दुर्गेचं रूप मानलं जातं, म्हणून निमारी देवी असं देखील लक्ष्मी मातेला म्हटलं जातं. त्यामुळे या झाडाला पाणी अर्पण करावं. ग्रहांची जी दशा आहे ती सुधारण्यासाठी आपल्याला मदत होते, सगळे ग्रहदोष आपले दूर होण्यासाठी मदत होत असते. तर हा एक छोटासा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. त्यानंतर लक्ष्मी माता जशी धनाची देवता आहे तसंच कुबेर देवता देखील धनाचे दैवत मानले जातात. त्यामुळे शुक्रवारच्या दिवशी आपण कुबेर देवतेची देखील पूजा करू शकतो. कुबेर देवतेचा फोटो आपण घरामध्ये ठेवू शकतो, मूर्तीही ठेवू शकतो किंवा फोटो ठेवू शकतो, पण तो देव्हाऱ्यात न ठेवता आपल्या घराची जी उत्तर दिशा असते त्या दिशेला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने उत्तर दिशेला कुबेर देवतेचा फोटो ठेवून आपण रोज त्या फोटोची पूजा केली. आता पूजा म्हणजे विशेष काही करण्याची गरज नाही, पण जसं इतर देवदेवतांना आपण फोटो असेल तर पुसतो, मूर्ती असेल तर अंघोळ घालतो, तसंच आपल्याला त्या कुबेर देवतेचं देखील करायचं आहे. गंध वगैरे लावायचा आहे आणि शुक्रवारच्या दिवशी आपल्याला आवर्जून कुबेर देवतेचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्ही कुबेर चालिसा देखील म्हणू शकतात. कुबेर देवतेचा मंत्र तुम्हाला गुगलवर सर्च केला तर मिळून जाईल. कुबेर चालिसा देखील तुम्हाला गुगलवर मिळून जाईल. अशा पद्धतीने लक्ष्मी माता आणि कुबेर देवतेला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण ह्या छोट्या छोट्या सेवा नक्कीच शुक्रवारच्या दिवशी करू शकतो. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.